आमच्या प्रयोगाचे नाव आहे रंग आणि उष्णता. आम्ही घेतलेले साहित्य आहे टोप आणि पाणी. आता आम्ही एक ही दोन्ही भांडी एकाच वेळी तापायला ठेवली होती आणि आता कुठच्या भांड्यातले पाणी तापले आहे ते एका मुलाने येऊन चेक ओके. कोणत्या भांड्यातले पाणी तापले आहे ते हात घालून
दोन्ही.
आणि कोणत्या भांड्यातले पाणी थंड आहे, ह्याचे कारण काय, ह्याचे निरीक्षण करा. ह्याचे निरीक्षण करा.
मो मोठ्या भांड्याचा कलर आहे पांढरा आणि छोट्या भांड्याचा कलर आहे काळा.
पांढरा रंग उष्णता शोषून घेत नाही, काळा रंग उष्णता शोषून घेतो. यामुळे उन्हाळ्यात सर्वांनी पांढरे कपडे वापरावे, म्हणजे आपल्याला उष्ण उष्णता जाणवत नाही.
म्हणजे जाणवत आमचा प्रयोग कसा?
आमचा प्रयोग तुम्हाला कसा वाटला?
फारच छान.
फारच छान.
धन्यवाद. नमस्कार, आमच्या प्रयोगाचे नाव आहे इंद्रधनुष्य. आम्ही घेतलेले साहित्य आम्ही घेतलेले साहित्य आहे आरसा आणि टोपभर पाणी.
आता मी इंद्रधनुष्यात किती रंग असतात? सात. आता तुम्हाला ते सात रंग दिसत आहेत का ते आम्हाला सांगा.
नाही,
खरं म्हणजे यामध्ये सात रंग आहेत.
आम्हाला नाही दिसत.
मी तुम्हाला आता दाखवते. तुम्हाला दिसते ते सात रंग? हे कशामुळे झालं?
ऊन आणि ऊन आणि ऊन आणि पाणी.
ऊन
सूर्याची किरण पाण्यातून गेल्यावर उलट उलट
आणि कसं होतंय?
सूर्याची किरण पाण्यातून गेल्यावर ते सात रंग आले.
हे कशामुळे आलं? कारण यामध्ये.
नमस्कार, आज आमच्या प्रयोगाचे नाव आहे जादुई मडके. आम्ही एक ग्लास पाणी, एक कागदाचा गोळा आणि एक मडके घेतलेले आहे.
आता मी दाख दाखवत आहे, हे बघा, याच्यातून आरपार दिसतं का तुम्हाला? हो. उलट्या बाजूने बघा, दिसतंय का? हो. इकडून पाणी जाऊ शकतं का? हो. आता मी ह्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे.
आतमध्ये पाणी गेलं? हो. पण इकडून कसं आलं नाही?
मध्ये ब
कारण म्हणूनच आमच्या प्रयोगाचं नाव आहे जादुई मडकी. आता मी हा कागदाचा गोळा त्या आतमध्ये ठेवणार आणि हे मी हलवणार आहे. हा कागदाचा गोळा भिजला का? नाही. का नाही भिजला? का? कारण या मडकी मडकीमध्ये अजून एक असा एक कप्पा आहे, त्यामध्ये ते पाणी राहिलं आणि ते बाहेर येऊ शकलं नाही. मी ह मी हलवलं तरी ह्याच्यामध्ये पाणी, ह्याच्या कागदाच्या गोळ्याला पाणी अजिबात लागलं नाही. हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला?
छान.
धन्यवाद.
नमस्कार, आमच्या प्रयोगाचे नाव आहे पा पानाची बोट. आम्ही आम्ही घेतलेले साहित्य आहे एक पान, पेनाची रिफिल आणि ग्लासभर पाणी.
आता आम्ही हे पाणी ह्या ताटामध्ये ओतत आहोत आणि ही शाईची रिफिल या पानावर घालणार आहोत. हे पान आम्ही त्या पानावर ठेवणार आहोत. आता हे पान फिरत आहे, याचं कारण काय?
कारण की त्या पानाला शाई लागलेली आहे.
हा तुम्हाला प्रयोग आवडला की नाही? आवडला.
फुगा हा फुगा फुगला आहे का?
नाही.
आता मी फुगवतो. हा फुगा कशामुळे फुगला?
हा फुगा हवेमुळे फुगला.
फुग्याच्या आतमध्ये काय आहे?
हवा.
हा फुगा रिकामी आहे का?
नाही.
मग हा फुगा कशाने भरलेला आहे?
हवेने.
रंग आणि उष्णता. आम्ही घेतलेले साहित्य आहे टोप आणि पाणी. आता हे हे दोन्ही टोप एकाच वेळी तापत ठेवले होते आणि आता कोणत्या टोपातले पाणी तापले ते एका मुलाने येऊन चेक करा.
गणेश
कोणत्या टोपातले पाणी तापले आहे?
काळ्या टोपातले अ, पाणी गरम अ, तापलेले आहे.
आणि पांढऱ्या टोपातले पाणी तापले आहे का?
नाही.
याचे तुम्ही निरीक्षण करा. दोन्ही टोपांचे निरीक्षण करा. कसे दिसतात टोप?
एक आहे, एक टोप छोटा आहे.
एक टोप काळा आहे, छोटा आहे, दुसरा पांढरा आहे.
एक मोठा टोप
पान- टोप पांढऱ्या रंगाचा टोप.